शिंदेसाहेब आले तर काय तयारी आहे का नाही था आता हेलिकॉप्टरचे जे स्थळ आहे त्या स्थळाचे पाणी बघायला मी आलेलो आहे आणि आता इथून मी साहेबांची जी सभा आहे नगर परिषदेच्या समोर तिथं आता स्टेज स्टेजमधलं तयारी चालू आहे तिथली सगळी तयारी पाहणार आणि आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व या राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री हे मी आमदार झाल्यानंतरनं मोहोळ शहरात प्रथम येत आहे निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं त्यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये मा शिंदेसाहेब येत असल्यामुळं मी एक आमदार या नात्यानं त्यांच्या स्वागताची हे तयारी करतो भाऊ आता शिंदेसाहेबावर कोणकोणते मंत्री येणार आहेत ते काय मला अजून माहिती नाही आज दौरा ना जो आला आहे तो शिंदेसाहेबांचा दौरा आलेला आहे आता शिंदेसाहेब येणार म्हटल्यानंतर कोण येणार त्याबद्दलची काही कल्पना नाही पण भाऊ तुम्हाला या दौऱ्यावरून टीका देखील तुमच्यावर होऊ शकते किंवा विरोधक करताना दिसत आहेत तुतारीचे आमदार हे सेनेच्या कार्यक्रमाला किंवा मंत्र्याच्या स्वागताला उपस्थित असे देखील टीका होऊ शकते हे पा गेल्या तीस वर्षामध्ये जर आपण एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चोवीस या विधानसभेच्या निवडणुकीच्या मध्ये जी फाईट झाली ती फाईट अशी झाली की राष्ट्रवादी वरचे शिवसेना आणि नेहमी शिवसेनेच्या उमेदवाराचा दहा ते बारा हजाराच्या मताची पराभूत आणि मी शिव शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक म्हणून एकोणीसशे नव्वदपासून ते दोन हजार पंचवीस असं पस्तीस वर्ष उभं हयातीत आयुष्य हे मी शिवसेनेमध्ये काढलं आदरणीय माझे नेते शिंदेसाहेबांबरोबर मी गेली पस्तीस वर्ष काम करत आहे आणि मी एक शिवसैनिक होतो म्हणून उद्धवसाहेबांची शिवसेना ह्या ह्या बाजूला माझ्या होती साहेबांबरोबरची जी मूळ ओरिजिनल शिवसेना होती ती माझी ह्या बाजूला प्रचारात उतरलेली होती आणि हे सगळं सोलापूर जिल्ह्यानं मूळ मतदारसंघानं पाहिलेलं आहे शिंदेसाहेब माहितीमध्ये असतानासुद्धा मोहन मतदारसंघामधला शिंदेसाहेबांचा पूर्ण मूळ शिवसेना पक्ष हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या प्रचारासाठी मैदानात उतरलेला होता ओपन उतरला होता जिल्हाप्रमुख चरणराज चौरे हे या निवडणुकीची सूत्र त्यांच्याकडे होती तुम्ही मला सांगा जर शिवसेनेनं माझ्या विजयासाठी जंग जंग पछाडला असत तर मग शिवसेनेचे नेते आल्यानंतर मी जायचं नाही का गेल्या वारीनं एकोणीसला मतदान झालं शिवसेनेला त्र्याहत्तर हजार मतं पडली श्री यशवंत मानेला पंच्याण्णव हजार मतं पडली बावीस हजारानं जो यशवंत मानेचा विजय झाला त्या बावीस हजार मतामध्ये मता अकरा हजार शंभर मतं जर क्षीरसागरला पडली असती तर अकरा हजारच मतं कमी पडली तर क्षीरसागर विजयी झाले असते त्यामुळे इथली लढत ही शिवसेना वर्षस राजन पाटील अशी लढत आहे आणि बाळासाहेब ठाकरेंचा था कडवट शिवसैनिक असल्यामुळं शिंदेसाहेब सोलापूर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर मग ते अक्कलकोटला असतील ते सांबोल्याला असतील ते पंढरपूरला असतील उद्या मोहळ असते हा शिवसैनिक म्हणून मी शिंदेसाहेबांचं स्वागत करणार आल्यापासून ते जाऊच तर मी शिंदेसाहेबांच्या बरोबर राहणार